माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उजनी धरणाची पाण्याची पातळी आणि पावसासंदर्भात आपण आपल्या शेतकरी बांधवांना 29 मे 2025 रोजी हे अपडेट आपल्याला देणार आहोत. उजनी धरणाच्या पाणी पातळीत वाढ, पण आवक घटली. सोलापूरसह घाटमाथ्यावर पावसाची विश्रांती आपल्याला पाहायला मिळत आहे. उजनी धरणात पाण्याची आवक 18,000 क्युसेसनी घटली आहे. तरीही पाणी पातळीत लक्षणीय वाढ. दौंडमधून 15,986 क्युसेस विसर्ग सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात सरासरी 6 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. घाटमाथ्यावर ही जोर ओसरला. दौंडमधून उजनीकडे येणाऱ्या पाण्यात मोठी घट. सध्या 15,986 क्युसेस आवक. उजनी धरणाची पाण्याची पातळी 16.38 टक्क्यावर आहे. उपयुक्त साठा 8.78 TMC आहे. पंढरपूरचा दगडीपूल पुन्हा पाण्यावर. नीरा नदीच्या पाण्याची आवक घटलेली आपल्याला बघायला मिळत आहे. उजनीतून भीमा नदी आणि कॅनलमधील विसर्ग पूर्णपणे थांबवलेला आहे. राज्यात 31 मेपर्यंत ढगाळ वातावरण आणि तुरळक पावसाचा अंदाज. काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात सरासरी 6 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली होती. पुणे जिल्हा आणि घाटमाथा परिसरातही काल पावसाचा जोर कमी झाला होता. या बदलामुळे उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा प्रवाहावर परिणाम झालेला आहे. काल दौंड येथून उजनी धरणाकडे येणाऱ्या पाण्याची आवक 34,000 क्युसेस इतकी होती. मात्र आज सकाळी प्राप्त झालेल्या ताज्या माहितीनुसार या आवकेत जवळपास 18,000 क्युसेसने घट झाली आहे. आज सकाळी 7 वाजता दौंड येथून उजनी धरणाकडे 15,986 क्युसेस इतक्या विसर्गाने पाण्याची आवक सुरू आहे. घाटमाथ्यावरील पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे दौंडमधून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याच्या आवकेत ही घट निर्माण झाली आहे.